सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट हे अडचणीत सापडण्याची शक्यता आहे. संजय शिरसाट यांच्यावर पुन्हा एकदा गंभीर आरोप करण्यात आलाय. आमदार रोहित पवारांनी संजय शिरसाट यांच्यावर पाच हजार कोटींच्या भ्रष्टाचाराचा आरोप केलाय. यावेळी शिरसाटांचा राजीनामा घेण्याची मागणी त्यांनी केली आहे. राजीनामा न घेतल्यास आंदोलन करण्याचा इशारा रोहित पवारांनी दिलाय.
शिरसाट यांचा उघड उघड पाठिंबा या बिवलकर परिवाराला आहे, म्हणूनच शिरसाटांवर आज कारवाई केली गेली पाहिजे. ज्या पद्धतीने त्यांनी पैसा हा कमवलेला आहे, बिवलकर परिवाराला पाच हजार कोटीचा नफा घडून आणलेला आहे. शिरसाटांच्या सहीली या पत्री पत्राचा रेफरन्स घेऊन तिथं बिवलकरांना पाच हजार कोटीची जमीन तिथं दिली. त्यामुळे शिंदे साहेबांचा आणि ते मंत्री असताना तर काय रिलेशन आहे की हे आपल्याला बघावं लागेल, पण शिरसाटांचं डायरेक्ट डायरेक्ट रिलेशन आहे. शिरसाटांना राजीनामा हा त्यांनी दिलाच गेला पाहिजे.
संजय शिरसाट यांना सिडकोच्या जमिनीचं कारण सांगून बदनाम करायचा हा केवळ एक प्रयत्न आहे, बाकी काहीही नाही. संजय शिरसाटांना ते असं म्हणत आहेत की गँग ऑफ गद्दार. मी या रोहितला हे सांगतो की तुमची जी मविवा मविआ आहे ना, ही महाविरोधी कपटी गँग आहे आणि सर्व कपटी एकत्र झालेले आहेत आणि बेछूट आरोप करायला लागलेले आहेत. या आरोपांमध्ये काही मात्र तथ्य नाही.
आम्ही वाट बघणार आहोत. उद्या कॅबिनेटची बैठक आहे, त्या कॅबिनेटच्या बैठकीमध्ये शिरसाटांना घरी बसवलं जातंय का हे आम्ही सर्वजण बघणार आहोत. जर नाही तर वीस तारखेला म्हणजे परवा आम्ही सर्वजण सिडकोला जाणार आहोत आणि जोपर्यंत शिरसाटांचा राजीनामा घेतला जात नाही तोपर्यंत लोक आम्ही सर्वजण शांत बसणार नाही. त्याच्याच बरोबर जी काय जमीन ही त्या बा ज्या ब्रिटिश लोकांना मराठा साम्राज्याच्या विरोधात ज्या परिवाराने त्या ठिकाणी मदत केली अशा परिवाराला जी आत्ता जमीन पैसे घेऊन तिथं बिवलकर परिवाराला दिली ती परत जमीन ही सिडकोला दिलीच गेली पाहिजे.
Zee twenty-four Taas.